आज मी एकदम अगदी सोपी, झटपट, चविष्ट अशी फ्लॉवर मटारची भाजी घेऊन आलेली आहे. सकाळी शाळेचा डबा असतो, ऑफिसची गडबड असते, सगळं एकदम करायचं असतं. अशा वेळी वेळ वाचवणारी, झटपट होणारी भाजी तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग पाहूया ही सोपी आणि चवदार भाजी. सुरुवातीला आपण भाजीसाठीचा मसाला करून घेऊया. एक कांदा ओबडधोबड कापून घेतलेला आहे. त्याच्याबरोबर घेतलेला सुकं खोबरं, धने 1 चमचा घेतलेले आहे, 2 वेलची घेतलेली आहेत, 1 चमचा जिरे घेतलेले, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 7-8 लसूण पाकळ्या आहेत, 1 इंच आलं आहे. शिवाय आपण घेतलेली आहे कोथिंबीर आणि पुदिना. पुदिन्यामुळे भाजीला फ्लेवर चांगला येतो. सुरुवातीला आपण मसाला तेलावर परतून घेऊया. तेलावर मसाला परतल्यामुळे मसाल्याला चव चांगली येते, भाजीला स्वाद चांगला येतो. कांदा परतून घेऊया. कांदा काळपट रंगावर भाजून घेऊया. कांदा भाजला की एक गोडसर चव येते आपल्या मसाल्याला. कांद्याला एक गोड चव असते. आता कांदा भाजलेला आहे, टाकूया आलं, लसूण, वेलची, धने, जिरे, तीळ आणि सुकं खोबरं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेऊ. मसाला जास्त भाजला गेला नाही तर चालेल. जिरे तीळ थोडेसे गरम झाले तरी चांगले होतात. मसाले आता कांद्याबरोबर थोडेसे गरम झाले तरी पण चालतील. त्यावर टाकूया कोथिंबीर आणि पुदिना आणि व्यवस्थित पुन्हा एकदा परतून घेऊया. तर सर्व मसाला थंड करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया आणि थोडंसं गरम पाणी टाकायचं, लागलं तर गरम पाणी टाकायचं आणि मसाला वाटून घेऊया. खूप जास्त पातळ नाही करायचा मसाला, थोडासा जाडच राहायला पाहिजे. फ्लॉवर पाव किलो घेतलेले आहे, त्याचे तुरे काढून घेतलेले आहेत. गरम पाण्यामध्ये आपण 2 वेळा धुवून घेऊया. कधीही पांढरा शुभ्र फ्लॉवर घ्यायचा, पिवळसर रंगाचा फ्लॉवर असला तर खराब असतो तो. कढईमध्ये फ्लॉवर काढलेला आहे, थोडंसं तेल टाकूया आणि फ्लॉवरचा रंग बदलेपर्यंत, त्याला डाग पडेपर्यंत फ्लॉवर भाजून घेऊया. आता फ्लॉवर भाजल्यामुळे फ्लॉवरला एक चांगली चव येते, यासाठी आपण फ्लॉवर भाजून घेत आहोत. ग्रेव्हीमध्ये जर फ्लॉवर टाकला तर व्यवस्थित मसाल्याबरोबर फ्लॉवर भाजला जात नाही, यासाठी आपण वेगळा फ्लॉवर भाजून घेऊ, म्हणजे स्वाद चांगला येतो. 4 चमचे तेल तापवलेलं आहे, मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की कढीपत्ता टाकून घेऊया. वाटण टाकूया आणि खरपूस भाजून घेऊया. आता मसाला खाली जर कढईला लागत असेल तर थोडंसं गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकून टाकून तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला भाजून घ्यायचा. आता टाकूया पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, तिखट 2 चमचे टाकलेलं आहे, मीठ टाकूया आणि थोडीशी चवीपुरती साखर टाकून व्यवस्थित मसाला परतून घेऊया आणि पुन्हा एकदा थोडंसं गरम पाणी टाकून मसाला व्यवस्थित परतून घेऊया. आता मसाल्याबरोबर थोडंसं पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मसाला भाजला जातो आणि तेल व्यवस्थित सुटतं. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, फ्लॉवर टाकून घेऊया. फ्लॉवर पण व्यवस्थित भाजूया. त्याच्याबरोबर टाकलेले आहेत ओले वाटाणे, मिक्स करूया आणि भाजून घेऊया व्यवस्थित. फ्लॉवर ओले वाटाणे एकत्र व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. त्यावर टाकूया एक उकडलेला बटाटा. आता आपण फ्लॉवर भाजून घेतलेले आहे. ओले वाटाणे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि बटाटा पण उकडलेला आहे, त्यामुळे भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आता उकडलेला बटाटा टाकल्यामुळे काय होतं, ग्रेव्हीला एक थिकनेस येतो, छान भाजी होते आणि आपली ग्रेव्ही पण टेस्टी होते. चोथा पाणी होत नाही भाजीचा बटाटा घातल्यामुळे. सर्व व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. अर्धी वाटी गरम पाणी टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया भाजी. 5 ते 6 मिनिट शिजवून घेऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया आणि भाजी शिजायला देऊया.
भाजी शिजलेली आहे, एकदम छान झालेली आहे भाजी. आता खूप जास्त पातळ ठेवायची नाही किंवा खूप जास्त घट्ट करायची नाही. जितकी मसाल्याची ग्रेव्ही असेल तितकीच करायची. रोजच्या जेवणासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी ही भाजी अगदी परफेक्ट आहे, एकदम पटकन होते. आता ही भाजी खूप जास्त पातळ नाही ठेवायची, खूप जास्त घट्ट नाही ठेवायची, सेमी थिक ठेवायची भाजी.